शाळेच्या टिफिनमध्ये काय बनवायचं किंवा रोजचा नाश्ता काय बनवायचा बऱ्याच वेळेला प्रश्न पडतो. आता शाळा चालू होणार आहे आणि मुलांना कसे नवीन नवीन नाश्ते जर दिले ना तर मुलं कसे पोटभर खाऊन येतील. आणि ह्या इन्स्टंट आहे, याला पूर्वतयारी कोणती करावं लागत नाही, पटकन 10 मिनिटामध्ये होणारा आहे आणि तितकाच तो testy लागतो. आणि त्याच्यासोबत मी तुम्हाला चटणीसुद्धा कशी बनवायची ते सुद्धा पूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. इथे मी गाजर घेतलेला आहे. गाजर आपल्याला थोडा किसून घ्यायचा आहे. अर्ध्या गाजरचा मी उपयोग केला आहे आणि बाकी काही त्यामध्ये टाकणार नाही, फक्त गाजर किसून घेणार आहे. आता गाजर आपलं छान थोडंसं किसून झालेलं आहे, असा किस करायचा. आणि नंतर काय करायचं, आता इथे रवा घेतलेला आहे. रवा मी बारीकच रवा घेतला आहे, तुम्ही जाडा घेतला तरी चालेल. आणि कोणत्याही वाटीने तुम्ही माप घ्यायचं. आता इथे मी 1.5 वाटी रवा घेणार आहे. आता एका कढईमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. 2 वाटी पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्येच आपल्याला बाकीचं काही जिन्नस टाकायचं आहे. जसं कोथिंबीर बारीक चिरून टाकायचा आणि गाजर पण टाकायचं. मुलांना कसं healthy आणि पौष्टिक जर करून द्यायचं असेल तर तुम्ही त्यामध्ये बाकीच्या थोड्या भाज्या टाकू शकता, जसं बीट वगैरे सुद्धा टाकू शकता. इथे चिली फ्लेक्स टाकलेला आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं, 2 चम्मच तेल टाकायचं आणि नंतर गॅस चालू करून आपल्याला रवा टाकायचा आहे. आता रवा इथे मी 1.5 वाटी रवा घेतलेला आहे आणि सगळं आपल्याला घट्ट होईपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. कंटिन्यू हलवायचं आणि घट्ट होईपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. बघा, तोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. याला जास्त वेळ लागणार नाही, 5 मिनिटामध्येच होतो. आणि जसं घट्ट झालं की कढईला सोड आलं की मग काय करायचं, आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता सध्या खूप गरम आहे, थोडं किंचित थंड होऊ द्यायचं आपल्याला आणि त्याचा असा गोलसर गोळा करून ठेवायचा. बघा, अशा पद्धतीने आपला गोळा झालेला आहे आणि थोडा थंड असतानाच आपल्याला त्याचा एक गोळा घ्यायचा आणि जसं आपण मेदूवडे करतो ना त्याचप्रमाणे आपल्याला मधातून होल पाडून घ्यायचं आहे. इथे कोणत्याच डाळीचा आपण वापर केला नाही आहे, बिलकुल इन्स्टंट आहे आणि लवकर होणारी आहे. अशाच पद्धतीने सगळे गोळे आपल्याला छान एकदम करून घ्यायचे. आता त्याच्यासाठी मी सुंदरशी चटणी कशी बनवायची ती सुद्धा आता मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ही टमाटरची चटणी आहे आणि याच्यामध्ये आपल्याला 2 टमाटर घेतलेले आहे, एक कांदा घेतला आणि 2 आपल्याला लाल मिरच्या घ्यायच्या आहे. मिरची तुम्ही एक टाकली तरी चालेल, परंतु शिजवायसाठी आपल्याला थोडंसं त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी अर्धी वाटी पाणी टाकायचं आणि मंद आचेवर आपल्याला झाकण ठेवून ते शिजवू द्यायचं आहे. आता संपूर्ण आपले मेदूवडे पूर्ण झालेले आहे बघा अशा पद्धतीने आणि खूप छान सुंदर दिसतात. आता काय करायचं, एका साईडला आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की लगेच आपल्याला त्यामध्ये सोडायचे आहे आणि 2 मिनटं तसेच राहू द्यायचे आणि नंतर आपल्याला पलटून घ्यायचं आहे. आणि जोपर्यंत लालसर असा कलर बदलत नाही तोपर्यंत आपल्याला कुरकुरीत असे तळून घ्यायचे आहे आणि एका टिश्यू पेपरवर काढायचे आहे. हे नुसतेसुद्धा खायला खूप छान लागतात आणि अशाच पद्धतीने सगळे आता मेदूवडे पूर्ण तळून घेणार आहे इन्स्टंट रव्याचे. आता आपली पूर्ण टमाटर आणि कांदा छान शिजलेला आहे आणि याला थंड करायला ठेवायचं. थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं आहे आणि मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं, बाकी काही टाकायचं नाही आणि मस्त फिरवून घ्यायचं. मस्त बघा आपली अशी छान सुंदर अशी चटणी झालेली आहे. किंवा तुम्ही टमाटर सॉससोबतसुद्धा खाऊ शकता, परंतु मी आज तुम्हाला टमाटरची चटणी करून दाखवली आहे, पण त्यामध्ये थोडा मी चाट मसाला टाकलेला आहे. चाट मसाला टाका, अतिशय सुंदर टेस्ट येते. आता चटणी झालेली आहे, त्याला एका साईडला ठेवू. आता एका प्लेटमध्ये बघा मेदूवडे मी तुम्हाला दाखवत आहे कसे कुरकुरीत आणि छान झालेले आहे, वरून असे कुरकुरीत आहे आणि ह्या चटणीसोबत खायचे. तर तुम्ही हा टिफिनच्या डब्याला मुलांनासुद्धा देऊ शकता. अतिशय झटपट होणारी रेसिपी आहे आणि breakfast लासुद्धा तुम्ही करू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.